नमस्कार, विदर्भ नंदनमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही बघत आहात विदर्भ नंदन. अतिशय महत्त्वाची बातमी. आधारपासून निराधार झालेली जनता मौदा तहसीलदार देशमुख यांना आधार मागत आहे. मौदा तहसील क्षेत्राला आधार केंद्राच्या अभावामुळे नागरिकांना विलक्षण त्रास सहन करावा लागत आहे. संपूर्ण तालुक्याकरिता मौदा या पंचायत समिती स्थानावर एकमेव आधार केंद्र शिल्लक असल्याने व तहसीलला असलेले आधार केंद्र तांत्रिक बाबीमुळे बंद पडल्याने व शासनाची माझी लाडकी बहीण योजना राज्याकडून राबविल्या जात असल्याने योजनेचा लाभ मिळवण्याची रस्साखेच जणू सुरू झालेली आहे. त्यामुळे सुद्धा आधार केंद्रावर विशेष गर्दी पाहायला मिळत आहे. त्यातच विद्यार्थ्यांच्या शाळा कॉलेजेसमध्ये भरती प्रक्रिया सुरू असल्याने विशेष गर्दी पाहायला मिळत आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून तालुक्यावरून लांबून येणाऱ्या नागरिकांना दिवसभर आधार केंद्रावर नंबर लावून लाईनीत रेटात वाट बघत राहण्याची पाळी आलेली आहे. नागरिकांना त्यामुळे त्यांचे काम धंदे नोकरी पाणी सोडून दिवसभर रिकामटेकडे आधार सेंटर राखावे लागत आहे. त्यामुळे दिवसाकाठी त्यांचे मजुरीचे नुकसान होत आहे. तर वरिष्ठ नागरिकांना, आजारी व्यक्तींना, गरोदर महिलांना त्यामुळे संताप सहन करावा लागत आहे. त्यातही नंबर लावायसाठी गैरप्रकार केले जात आहे असे नागरिकांकडून बोलले जात आहे. नंबर लावणारे वाटच पाहत असतात तर शिफारस करणाऱ्यांची वर्णी लागत असते असे नागरिकांकडून सांगितले जात आहे. गैरप्रकारांवर आळा घालण्याची मौदा तहसीलचे तहसीलदार धनंजय देशमुख यांच्याकडे मागणी नागरिक करीत आहेत. तर तालुक्यामध्ये पर्यायी आधार केंद्र गाव पातळीवर उभारण्याची मागणी सुद्धा केली जात आहे. प्रत्यक्ष सत्यता पडताळणी केली असता हे भ्रम नसून लोकांच्या तोंडून सत्य उघड झाले आहे. ते व्हिडिओच्या स्वरूपात टिपलेली रिपोर्ट आपण प्रत्यक्ष बघू शकता. बातमी प्रतिनिधी विदर्भ नंदन.
कधीपासून आल्या ताई तुम्ही? किती वाजतापासून आले?
आता आम्ही ना सकाळी नऊ वाजता आलो होतो, पण वापस गेलो. चार वाजताची टाइम दिली तर आता चार वाजताच्या म्हणता म्हणता आता पाच वाजून राहिले.
तुमचा नंबर नाही आला अजून?
नाही आले.
अच्छा अच्छा, तुम्ही कधी आले तुम्ही लोक?
घेऊनच नाही राहिला, नऊ वाजतापासून आलो इथं.
अच्छा, तुम्ही पण नऊ वाजतापासून आले?
तीन दिवस झाले रोज वापस जाऊन राहिलो.
वापस कशासाठी चालले?
घेतच नाही, नावच नाही लिहिलं त्यांनी. सकाळी नाव दिलं त्याच्याकडे तर नाव नाही लिहिलं.
हो का? कुठं राहता तुम्ही?
आम्ही जुन्नरला.
अच्छा, काय नाव आहे तुमचा?
माझ्या धनश्री वानखेडे.
अच्छा, तुम्ही कधी आले?
मी साडेनऊ वाजता पळून आलो सकाळी.
सकाळी? तुमचा नंबर नाही आला अजून?
नाही.
कुठं राहता तुम्ही?
आम्ही नऊ वाजतापासून आलो.
सोनेगाव.
सोनेगाववरून आले.
हो.
काय नाव आहे तुमचा?
राजकुमार कांबळे.
तुम्ही कुठून आले साहेब?
ढोले सोनेगाववरून.
सोनेगाववरून आले. कधी, किती वाजता आले?
दहा वाजता आलो.
अच्छा, तेव्हापासून नाही झाला?
नाही, आज आजच आलो, दिवसभर दिवस झाला पूर्ण.
आजच आले का रोजच येत आहे? अच्छा, तुमचा नंबर नाही आला अजून.
नाही,
तुम्ही लोक कधी आले?
काल आले त्या तरी बी त्याचा नंबर नाही.
काल आलो आम्ही, आज नंबर लागेल आता.
अच्छा, काल आले तर आज नंबर लागत आहे का तुमचा? अच्छा, काल किती लोकांची लिस्ट होती?
काल चाळीस, आज चाळीस.
अच्छा, म्हणजे चाळीस चाळीस लोकांची लिस्ट घेतल्या जात आहे. उपलब्ध सुविधा, इथं सुविधेचा अभाव. मौदा पंचायत समिती अंतर्गत येत असलेला आधार सेवा केंद्र लोकांना त्रास देत असून लोकांचा वेळ जात आहे. दिवस दिवसभर सकाळपासून लोक इथं येत असतात आणि त्यांचे कामधंदे सोडून लोक इथं आधार कार्ड अपडेटसाठी थांबलेले असतात. प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. बघा किती गर्दी करत आहेत. अजून लोक आता सुद्धा येत आहेत. खूप सारे लोक आहे ज्यांचे कामं इथं रखडलेले आहे. तहसीलचा याकडे दुर्लक्ष होत आहे. मौदा तहसील प्रतिक्रिया जाणून घेतलेले.
तहसीलमध्ये बी बंद आहे. आम्ही आम्ही दहा वाजता गेलो होतो तहसीलमध्ये, तिथून आम्ही इकडे आलो.
तहसीलमध्ये बंद आहे. हा,
आता तिकडे बी बंद आहे.
माझी मुलीचं मुलीचं ऍडमिशन करायचं आहे भाऊ,
लॉक लावला आहे तिथे.
लॉकच लावला आहे तहसीलला.
टावर नाही आहे बा म्हणून बंद केलं.
तहसीलमध्ये लॉक लावलेला आहे.
नेट नाही आहे बा म्हणून सगळे बंद केलं आहे.
अच्छा, नेट नेट नाही म्हणून बंद केलेला आहे.
याच्यासाठी ऍडमिशन रुकलं आहे माझ्या मुलीचं.
अच्छा, कोणत्या म्हणजे काय काय करत आहे?
हे मो मोबाईल हे करायचं आहे, लिंक अपडेट
अच्छा, ऍडमिशन कुठं आहे मुलीची?
या सकरदऱ्यावर करत आहे
अच्छा, काय करत आहे? अच्छा, सायन्समध्ये ऍडमिशन घेत आहे.
सायन्समध्ये.
का बरं थांबलाय तुझं काम?
मो मोबाईल नंबर त्याच्यात आधारमध्ये लिंक.
अच्छा, त्यामुळे थांबलाय.
हा,
अच्छा, मग किती टाइम पिरियड किती दिलेला आहे कॉलेजकडून?
एक हप्ता,
एक हप्ता.
एक आठवडा दिलेला आहे.
हा,
किती दिवस शिल्लक आहे?
तीन चार दिवस.
तीन चार दिवस शिल्लक आहे. शिक्षणाचा वर्ष खराब होत आहे इथं, हे सुद्धा म्हणजे एक दखल घेण्याची बाब आहे. आणि लोक म्हणजे लोक नंबरवालेच जातात की बगैर बिना नंबर?
कोणीही जात आहे, कोणीही जात आहे.
बिन कोणी बी जेवून राहिले सर.
अच्छा, कोणालाही घेताय का हा सेंटरवाला?
हो, म्हणजे समजून काय का फोन फोन तिकडून येऊन
हे हे समजा
फोनवर करत आहेत सर,
राहिला तर चालले.
अच्छा,
ते फोनवर घेऊन राहिले सर.
हे मान
फोन,
जो मागं राहिलेले मागच राहून राहिले.
माणसाचे चेहरे पाहून घेत आहे, फोन घेतला का चालले,
ओळखीनं करून राहिले.
अच्छा, ओळखीनं ओळखीनं करून राहिले आहे.
चेहरे पाहून घेत आहे माणसं, ओळखीनं घेत आहे.
ओळखीनं करत आहेत ते.
अच्छा, नियमानं पैसे, नियमानं कामं नाही करत आहे इथं.
नाही नाही नाही
ज्याची ओळखी आहे त्याचे कामं होऊन राहिले सर इथं.
अच्छा, इतर लोकांचे म्हणजे असे वाट पाहत राहावं लागत आहे.
हो. नाही, हे पाहणं आम्ही साडेनऊ वाजतापासून इथंच बसलो, उपाशी तपाशी इथंच.
नाही नाही, हे आम्ही सकाळपासून बसलो.
अच्छा, तुमचे कामं अजून नाही झालेले आहे,
आता जे आले त्यांचे तर घ्यायला पाहिजे आहे की
नाही झाले साहेब.
घ्यायला पाहिजे, बरोबर.
नाही? मग नाही आहे तुम्ही तर नको, त्यांचे नको घ्या लागेल तर, पण आम्ही आहोत, आमचे घ्या ना तुम्ही, असं म्हणायचं आहे ना.
अशा प्रकारे म्हणजे इथं काम होत आहे, सगळा बोगड कारभार सुरू आहे ना. ओळखी पहिचानवाल्यांचेच कामं केले जात आहे.
ओळखी पोहोचवण्याचे काम होऊन राहिले सर.
जी भाऊ, हा आरोहीचा घेऊन घ्या.
सर सर्व सर्वांचे घेतो.
भाऊ, ह्या लहान मुलाचा घेऊन घ्या.
हो, त्यांचे घेतो, घेत आहोत, घेत आहोत.
एकच आहे फक्त. एकच मुलगा आहे फक्त, घेऊन घ्या.
आजी आम्ही आम्ही पण दहा नऊ साडेनऊ वाजता काम करतो.
नाही लिहिले तिथं आमची गलती थोडी आहे.
हा, साडेनऊ वाजता.
अच्छा अच्छा, आपलंच आहे का दादा सेंटर?
हा, बोला ना, बोला.
किती वाजतापासून किती लोकांचा आहे इथं, म्हणजे कॅपॅसिटी एका दिवसाची?
प- कदा कम से कम तर तीस लोकांची, तीस चाळीस लोकांची.
तीस चाळीस लोक घेतात.
पण आम्ही जास्त करू राहिलो, सत्तर ऐंशी करू राहिले आमचे.
तुम्हाला कॅपॅसिटी किती दिलेली आहे?
का?
म्हणजे काम करायचा एक शेड्यूल आहे का काही ठरलेला, एवढ्याच लोकांचं केलं पाहिजे काम असं?
अं, तसं नाही आपला का अं, बोला ना तुम्ही तुम्ही बोला ना.
म्हणजे आपल्याला असा शेड्यूल आहे का का चाळीसच लोकांचा आजच्या तारखेला तुम्ही कामं करा म्हणून?
नाही, मशीन मशीनवर डिपेंड आहे.
अच्छा, मशीनवर डिपेंड आहे.
मशीन काम करेन तेवढं आम्ही काम करत आहोत.
तरी मग एका दिवसात किती लोकांचं घेते मशीन, किती लोकांचे कामं करते?
कधी कधी तीस बी घेते, कधी पंचवीस घेते, कधी चाळीस बी घेते.
अच्छा, म्हणजे तुम्हाला तेवढं काम करता करता तीस चाळीस लोकांचंच एक मर्यादा, कालमर्यादेत कामं होत असतात.
हो, पण आपण जास्त उराले ना आता, त्यामुळे आपण जास्त उराले यावेळेस.
अच्छा अच्छा अच्छा. आणि मग बरं.
नाही, तुम्ही बोला ना, कोण न्यूज कोणते वाले?